गजानन तौर खून प्रकरणी आणखी एका संशयित आरोपीला अटक, तालुका जालना पोलिसांची कारवाई. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात दिनांक 13 डिसेंबर रोजी गजानन तौरचा खून करण्यात आला होता. या खून प्रकरणाच्या कटात सहभागी असल्याच्या कारणावरून तालुका जालना पोलिसांनी पाचव्या संशयित आरोपीलाही जेरबंद केलंय, अशी माहिती गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली. जालन्यात गजानन तौर यांचा भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. गजानन तौरवर झालेल्या गोळीबारानंतर शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या प्रकरणी आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. उमेश रमेश पवार या संशयित आरोपीचाही या कटात सहभाग असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे तालुका जालना पोलिसांनी त्याला खरपुडी शिवारातून अटक केली.
दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी मंठा चौफुलीजवळ एक खुनाचा गुन्हा झालेला होता आणि त्यावरून 802/23 हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामधले अन्य 4 आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेलं आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा, या संदर्भाने कस्टडी इंटरोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याची रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्याविरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगानं त्याला काही ठाण्यात म्हणजे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला 302 मधला आरोपी आहे असं काही माहिती नव्हतं, असं काही होतं का काय?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो. म्हटलं त्यांना अटक करून टाका. मग आम्ही रेग्युलर अटकेची कारवाई केलेली आहे.